पहिला आनंद ब्रह्मा विष्णू आणि महेश खास, अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी झाला आनंद, नाचू लागले मुनी नारद, चंदन बुका लाविला गंध, दत्त बाळाचे वंदिन जो बाळा. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, स्वर्गाची वाजली घंटा, पाची अमृत सोन्याच्या ताटा, नगरजनाशी सुंठोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चंद्रपूजेचा प्रकाश पडला महाली सूर्यांचा, नवलक्ष तारे प्रकाश चंद्राचा, जसा चमकतो हिरा रत्नांचा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी दत्त दिगंबर, सर्वांगाशी ती विभूती सुंदर, शंख चक्र गदा घाली अलंकार, गळा शोभती सुमनांचे हार, जो बाळा जो जो रे जो. गळा शोभते सुमनांचे हार, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी नारद बोले, अत्री ऋषींचे भाग्य उजळले, गुरुदत्त हे मास पंचामृत तेथे वाटे, जो बाळा जो जो रे जो. पंचामृत तेथे वाटले, जो बाळा जो जो रे जो. तवे हिंडता वन केळी नारळ चाफा चंदन, नाच मांडला मोर हंसान, जो बाळा जो जो रे जो. नाच मांडला मोर हंसान, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी कल्पतरुला आसन बघा खाली बसण्याला, कामधेनू हे नित्य सेवेला, कामधेनू हे नित्य सेवेला, जो बाळा जो जो रे जो. कामधेनू हे नित्य सेवेला, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी बोले गणपती, औदुंबरा खाली दत्त बैसती, दत्त मागुनी वृक्ष पूजती, तया होईल पुत्र संतती, जो बाळा जो जो रे जो.
तया होईल पुत्र संतती, जो बाळा जो जो रे जो जो. तया होईल पुत्र संतती, जो बाळा जो जो रे जो. 10व्या दिवशी स्नान काशीला, अन्नप्रसाद माहूरगडाला, स्मरण केले केदारलिंगाला. प्रत्येक दिवशी हा नेम चालवी, जो बाळा जो जो रे जो. प्रत्येक दिवशी हा नेम चालवी, जो बाळा जो रे जो जो. तर फ्रेंड्स, मित्रांनो, भाविक भक्तांनो, हा दत्तात्रयांचा पाळणा कसा वाटला तुम्हाला? आवडला तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर श्री गुरुदत्ताचा पाळणा आवडला कसा काय नाही मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग आपण भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा एक सुंदर व्हिडिओमध्ये. दत्तात्रयांच्या एक सुंदर व्हिडिओ घेऊन येईल. पुढचा व्हिडिओ खूप छान असेल. तर तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.